हे बघा, अहेरीचे हे दृश्य आहे. माकडदादा या घरावरून त्या घरावर उडी मारताना या ठिकाणी स्पष्ट दिसून राहिले आहे. तिथेच ते न थांबता चक्क गावातील घरात घुसून जीवनावश्यक वस्तूंची नासाडी करीत आहे. ही बाब फार गंभीर असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण या ठिकाणी तयार झाले असून आज संतोष बेजेंगवार यांच्या घरी चक्क घुसून नासाडी करीत असताना त्यांनी वन विभागाला कळवताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी येऊन त्या माकडांना फटाके फोडून हाकलून लावण्यात जरी यश आले असेल तरी पुन्हा येणार नाही याची काही शाश्वती सांगता येणार नाही. तरी लवकर लवकर वन विभागाने याचं सोल्युशन काढून यांना ट्रॅप करावी व नागरिकांना भीतीच्या वातावरणातून मुक्त करावे.